नमस्कार सर्व शिक्षक बांधवांना पुन्हा एकदा नमस्कार. तर आपणाला उच्च न्यायालयाच्या सूचनेप्रमाणे विद्यार्थी सुरक्षा फॉर्म भरायचा आहे. त्या संदर्भात school portal वरती आपणाला एक फॉर्म देण्यात आलेला आहे. तर education dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती जाऊन school portal आपल्याला ओपन करायचं आहे. समजा आपल्याला दिसत नाही school portal कुठे आहे, तर ही विंडोज ओपन झाल्यानंतर डिपार्टमेंट युजर लिंक समोर दिसत आहे पहा, home, about Saral, department user link. त्यावरती क्लिक केल्यानंतर school portal दिसत आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपणाला school portal ओपन होणार आहे. या स्कूल पोर्टलचा जर पासवर्ड विसरला असेल तर तुम्ही एम डी एमचा पासवर्ड, त्या दोन्हींचा दोन्ही पोर्टलचा पासवर्ड सेम असतो, तो पासवर्ड टाकल्यानंतर school portal ओपन होणार आहे. या स्कूल पोर्टलवरती विद्यार्थी सुरक्षितता किंवा सुरक्षा फॉर्म भरायचा आहे. राईट साईडला तुम्हाला न्यू विद्यार्थी सुरक्षा फॉर्म न्यू टॅब ब्लिंक होत आहे, त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपणाला विद्यार्थी सुरक्षा फॉर्म माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षितता शासन निर्णय दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं साठ मुद्द्यामध्ये माहिती भरायची आहे. आता प्रत्येक मुद्द्याला फक्त होय नाही लिहून चालणार नाही, तर किमान दोनशे अक्षरामध्ये संक्षिप्त पद्धतीने त्याचं उत्तरही लिहायचं आहे की तुम्ही नक्की त्या प्रत्येक मुद्द्यावरती काय कार्यवाही केली. तर होयवर किंवा नाहीवर क्लिक करायचं आहे आणि संक्षिप्त उत्तर लिहायचं. जर तुम्ही टाईप करायला गेला तर ती खूप वेळखाऊ पद्धत होईल, किंवा जर व्हॉइस टायपिंग असेल तरी देखील ती खूप वेळखाऊ पद्धत होणार आहे. मग अशा वेळेस काय करायला हवं की जेणेकरून आपला वेळ वाचला पाहिजे. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची अडचण अशी होत आहे की सर्व शाळा एकाच वेळेस लॉग इनवर असल्या कारणानं साईट खूप स्लो चालत आहे आणि वारंवार ती साईट किंवा त्यातून आपण बाहेर पडत आहे, फॉर्म सेव्ह होत नाही आहे किंवा ओ टी पी येत नाही आहे, या तक्रारी सर्वांच्या येत आहेत. अशा वेळेस आपला फॉर्म जर लवकरात लवकर आपण भरण्याचा प्रयत्न केला तर आपला फॉर्म लवकरात लवकर कसा भरला जाईल, तर त्यासाठी एक आयडिया सांगत आहे, त्याचा वापर तुम्ही करू शकता. मोबाईलवरून देखील हा फॉर्म भरू शकता. अशा वेळेस काय करायला हवं, तर आपणाला जे साठ मुद्दे दिलेले आहेत, ज्या मुद्द्याची माहिती आपणाला भरायची आहे त्या मुद्द्यावरती डबल क्लिक करून, म्हणजे जे तपशिलामध्ये दिलेलं आहे पहा, समजा तीन नंबरचा मुद्दा आहे लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण कायदा, त्यावरती डबल क्लिक करा आणि तेच कॉपी करा, कॉपी होत आहे आणि त्या ठिकाणी त्या डायलॉग बॉक्समध्ये ते पेस्ट करा. परंतु एक काळजी घ्या, हे जे आपण पेस्ट करतो आहोत त्यामध्ये स्पेशल कॅरेक्टर कोणतंही येता कामा नये. स्पेशल कॅरेक्टर म्हणजे काय, तर सुरुवातीला समजा स्पेस असेल, स्पेस देऊ नका. डबल इन्व्हर्टेड कॉमा असेल तर ते तो कट करा, किंवा इतर काही प्रश्नचिन्ह वगैरे काही त्यात येऊ देऊ नका. शक्यतो फक्त शेवट वाक्याच्या शेवट पूर्णविराम फुल स्टॉप फक्त आला पाहिजे. इतर सर्व कॅरेक्टर कट करा आणि फक्त कॉपी पेस्ट करा. अतिशय सोप्या पद्धतीनं अतिशय कमी वेळामध्ये तुमची माहिती भरून पूर्ण होईल. त्यासाठी टाईप करण्याची किंवा व्हॉइस टाईप करण्याची किंवा काहीही किंवा कॉपी पेस्ट करण्याची, आता सध्या व्हॉट्सअपवरती पाठवली जात आहेत उत्तरं, एवढं सगळं कॉपी पेस्ट करण्याची काहीही आवश्यकता नाही. ज्या ठिकाणी एखादा शब्द किंवा एखादं वाक्य तुम्हाला त्यामध्ये ॲड करायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ते ॲड करू शकता. साठ मुद्दे साठ वेळा तिथं समोरचं कॉपी करायचं आहे. फक्त प्रश्न तिथं विचारलेला आहे, आहे असा प्रश्न कॉपी करू नका. त्याचं उत्तर काय असतं म्हणजे समजा आहे काय, होय किंवा नाही, त्या पद्धतीनं तुम्ही ते कॉपी करा. अतिशय कमी वेळामध्ये तुमची ही माहिती भरून पूर्ण होईल. आता हे झालं साठ मुद्द्यांची माहिती. साठ मुद्द्यांची माहिती पूर्ण झाल्यानंतर काय करायचं, तर सर्वात खाली आल्यानंतर तुम्हाला दिसत आहे H M name, H M mobile number. त्या ठिकाणी एच एम नेम आणि एच एम मोबाईल नंबर टाकल्यानंतर फक्त सेव्ह म्हणायचं आहे आणि त्यानंतर फायनलाइज करायचं आहे. त्यानंतर त्यासाठी एक ओ टी पी येणार आहे आणि ते झाल्यानंतर तुमचा फॉर्म सबमिट होणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, कमीत कमी वेळामध्ये हा फॉर्म लवकरात लवकर सबमिट कसा केला जाईल यासाठी मी हे तुम्हाला आयडिया सांगितलेले आहे. अशाच प्रकारच्या माहिती मिळण्यासाठी आणि तंत्रज्ञानाच्या बाबतीत ज्या गोष्टी आपल्या शाळेसाठी आवश्यक आहेत त्यांची माहिती मिळण्यासाठी या आपल्या edutechamit या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.